सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बसवंत येथे अपघातात महिलेचा जागीच मृत्यू झालाय. दुचाकीवरून जाणाऱ्या दाम्पत्याच्या दुचाकीस ट्रकनं मागील बाजूस धडक दिल्यामुळे रविवारी झालेल्या अपघातात 29 वर्षीय अश्विनी राजेश पुंड यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर त्यांचे पती राजेश पुंड हे या अपघातात जखमी झालेले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. पिंपळगाव बसवंत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपळगाव शहरातील फुल विक्रेते राजेश पुंड हे दुचाकीवरून पत्नी अश्विनी पुंड यांच्या समवेत चांदवडच्या दिशेनं जात होते. पिंपळगाव शिवारातील चांदवड रोडवर मागून आलेल्या ट्रकनं दुचाकीस धडक दिली. यात राजेश पुंड हे फेकले गेल्यानं ते बालंबाल बचावले आहे. ते जखमी झालेले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. तर अश्विनी राजेश पुंड या ट्रकच्या मागील चाकाखाली सापडल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. याबाबत पिंपळगाव पोलीस ठाण्यात ट्रक चालक अविनाश बन्सीलाल अहिरे याच्या विरोधात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पिंपळगावचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार निलेश जाधव पुढील तपास करत आहे. अझर कादरी, nashik news, Pimpalgaon Baswant.